असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावूनी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या उक्तीला साजेसं असं व्यक्तिमत्व. जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पते शुभदे स्वतंत्रते भगवते त्वामहं यशोयुता वंदे. क्रांतियज्ञात उडी घ्यायची म्हटल्यावर आयुष्याचा होम करावा लागतो, मार्ग मात्र खडतर असतो, पण ध्येय साध्य करण्यासाठी निखारे पसरलेल्या मार्गाने जावे लागते. असे असतानाही काहींनी या क्रांतियज्ञात उडी घेतली आणि कणाकणाने आपला देह झिजविला. शंभर वर्षाच्या स्वा पारतंत्र्यातून भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावले आणि यामध्ये जी दैदिप्यमान नावं आपण घेतो त्या सर्वांमध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे नाव एका वेगळ्याच तेजाने झळकतं. कारण मस्तकावर सरस्वतीचा वरद हस्त, प्रतिभेची विलक्षण देणगी, एक ज्वालाग्राही लेखक, कुसुम कोमल कवी आणि पुरोगामी विचार घेऊन परंपरांची पाठराखण कशी करावी हे सावरकरांकडूनच शिकावं. भारतीय स्वातंत्र्य युद्धातील एक पंचाक्षरी मंत्र म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर होय. आपल्या भारताला एक विलक्षण परंपरा आहे. ती परंपरा अशी की अठराशे सत्तावन्न साली भारतीयांनी ब्रिटिशांविरुद्ध एक युद्ध पुकारलं आणि या युद्धामध्ये वासुदेव बळवंत फडके यांना अटक करून एडनच्या तुरुंगात टाकलं आणि त्यावेळी त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचं चरित्र डोळ्यासमोर ठेवून चाफेकरांनी भारताच्या स्वातंत्र्याची प्रतिज्ञा केली. त्या फडक्यांच्या मृत्यूच्या वेळेला चाफेकरांचं वय हे चौदा वर्षांचं होतं आणि ज्यावेळी चाफेकरांना फाशी झाली त्यावेळी सावरकरांनी त्यांचं चरित्र डोळ्यासमोर ठेवून त्यांना आदर्श मानून स्वातंत्र्याची प्रतिज्ञा केली. त्यावेळी सावरकरांचं वय हे चौदा वर्षाचं होतं. म्हणजेच अठराशे सत्तावन्नच्या युद्धाच्या वेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतःच्या देवघरात देवाला साक्ष ठेवून भारताच्या स्वातंत्र्याची प्रतिज्ञा केली आणि त्यासाठी तरुण पिढीला संघटित करण्यासाठी म्हणून अभिनव भारत सारखी संघटना स्थापन केली. पुण्यात लकडी पुलाच्या नदीच्या संगमावर परदेशी कापडाची होळी पेटवली. पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते लंडनला निघून गेले. त्यावेळी बातमी अशी होती की बाबाराव सावरकर हे सावरकरांचे थोरले बंधू, त्यांना ब्रिटिशांनी अटक करून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती आणि याचा निषेध म्हणून लंडनमध्ये मदनलाल धिंगरा या युवकाने कर्जन वायलीला गोळ्या घातल्या आणि त्याच वेळी नाशिकमध्ये सुद्धा अनंत कान्हेरे या एका युवकाने जॅक्सनचा वध केला आणि यासाठी भारतामध्ये जी ब्राउनिंग जातीची पिस्तुलं पाठवली होती ना, ती सावरकरांनी चतुर्भुज अमीन करवी भारतात पाठवली. हे ज्या क्षणाला ब्रिटिशांना कळलं त्याच वेळी त्यांना अटक करून तुरुंगात टाकण्यात आलं आणि त्यानंतर ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. दुर्दैवाने मार्शेलिसच्या बंदरात मारलेली ती ऐतिहासिक उडी निष्फळ ठरली आणि सशस्त्र क्रांतिकारकांच्या या महामेरूला जगातील एकमेव योद्धा व्हावं लागलं की ज्याला दोन जन्मठेपेच्या शिक्षा ठोठावण्यात आला.
न्यायाधीशांनी न्यायासमोर उभं करून सांगावं की तुमच्यावर दोन आरोप लावण्यात येत आहेत. आरोप क्रमांक एक म्हणजे तुम्ही ब्रिटिश राजवटीविरुद्ध असंतोष निर्माण केला आणि वाङ्मय निर्मिती केली. दुसरा आरोप तुमच्यावर लावण्यात येत आहे तो आरोप कोणता असेल तर जुलमी ब्रिटिश अधिकाऱ्याच्या वधासाठी तुम्ही शस्त्र पुरवठा केला आणि या आरोपांना पंचवीस अधिक पंचवीस पन्नास वर्षाची जन्मठेपेची शिक्षा ठोठावली जात आहे. पन्नास वर्षाची जन्मठेपेची शिक्षा म्हटल्यावर सामान्य माणसाचं काळीज चरकून गेलं असतं, पण त्याच वेळी सावरकरांनी त्या न्यायाधीशाला सांगितलं होतं की मी इथे फाशीची शिक्षा ऐकण्यासाठीच उभा होतो, पण तुम्ही मला जन्मठेपेची शिक्षा ठोठावून पुढे जन्मठेप संपल्यानंतर मी देशाची यानंतरही सेवा करण्यासाठी जिवंत ठेवताय हे माझं भाग्य आहे. सुरुवातीला त्यांना अंदमानला नेलं नव्हतं तर ठाण्याच्या डोंगरीच्या तुरुंगात ठेवलं होतं आणि त्यावेळी बातमी अशी आली होती की पत्नी भेटायला येणार होती. माझी जन्मठेप या पुस्तकामध्ये सावरकर लिहितात की फक्त त्यांना अटक करून तुरुंगात टाकलं नव्हतं तर समग्र गोष्टींवर त्यांच्या टाच आणली होती. त्यांचं घरदार, पैसा अडका, जमीन जुमला हे सर्व ब्रिटिशांनी जप्त केलं होतं. थोरले बंधू म्हणजे बाबाराव सावरकर यांना सुद्धा पुस्तक छपाईच्या आरोपाखाली अटक करून तुरुंगात टाकलं आणि जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. धाकट्या भावाला सुद्धा अटक करून तुरुंगात टाकलं आणि त्यामुळे सावरकरांचं संपूर्ण कुटुंब हे आश्रित झालं. थोरल्या भावाची पत्नी म्हणजे यशोदा आणि सावरकरांची पत्नी म्हणजे यमुना ही सुद्धा आश्रिताचं आयुष्य जगत होत्या. सावरकर लंडनला जात असताना सहा वर्षांचा त्यांना मुलगा होता, तो सुद्धा या सर्व धरपकडीत वारला. आणि ज्यावेळी सावरकरांची पत्नी सावरकरांना भेटायला येते तेव्हा ती सांगते की या देशाची सेवा करताना आपलं संपूर्ण सावरकर कुटुंब हे संपलंय, आपल्या सावरकर कुटुंबाचा निर्वंश झालाय. पण त्याच वेळी त्या सावरकरांनी तिची समजूत घाल सांगितलं की देशासाठी जे निर्वंश होतात ते संपत नाहीत तर ते अमर होतात. भारत मातेनं हे भाग्य आम्हाला दिलंय. एवढंच नव्हे तर त्यावेळी त्या पत्नीनं त्यांना सांगावं की आपल्या घरचे संसार करणारे पुरुष मी बरेच पाहिले, पण देशाचा संसार सुरळीत व्हावा यासाठी माझा पुरुषोत्तम नवरा म्हणून झटतोय याचं मला वाईट वाटत नाही, याचा मला अभिमान वाटतोय. झाले आणि त्यानंतर त्या तुरुंगाची बनावट ही तीन मजली होती. तिसऱ्या मजल्यावर शेवटच्या खोलीत त्यांना जागा दिली होती. त्यांच्या हातापायामध्ये बेड्या होत्या. पायातील बेड्या वर उचलून धराव्या लागत तरी त्या सतत आपटत असत आणि तीव्र वेदना होत. शरीरावर गोंदपाटाचं वस्त्र ते सुद्धा सतत टोचत राही. डोक्यावर पांढऱ्या रंगाची टोपी आणि गोल चष्मा डोळ्याला वापरायची फक्त परवानगी दिली होती. आणि जेवणाचा अत्यंत निकृष्ट दर्जा असा होता की साप आणि गोम यांचे तुकडे भाजीमध्ये स-, सर्रास आढळत असत. आणि एवढंच नव्हे तर आमटीला घासलेटचा वास येई. आणि एवढं सगळं निकृष्ट दर्जाचं अन्न खाल्ल्यानंतर अपेक्षा ही होती की आठ आठ दहा दहा तास कष्टाचं काम करायचं आणि ते काम जर चुकवलं तर आसुडाच्या फटक्यांनी संपूर्ण शरीर रक्तबंबाळ होईपर्यंत फोडून काढण्यात येत असे. मला सांगा, आजकाल बरेच जण सांगतात की काय त्या अंदमान पर्वामध्ये आहे, पण अंदमान पर्व काय होतं या शिक्षा पन्नास वर्षे, एक दोन नव्हे पन्नास वर्षे ज्यांनी भोगल्या त्या त्यांना त्या काय यातना झाल्या असतील आणि त्यांच्या त्या यातनांसमोर आपण आपल्या यातनांचं आज काय कौतुक करावं.
तेथील शिक्षा या भयानक होत्या. नारळ सोलायचा, त्याच्या शेंड्या काढायच्या, मोगरीवर कुटून त्यापासून काथा बनवून त्याच्या दोऱ्या तयार करायच्या. एवढंच नव्हे तर लोखंडाचा चरक असतो, त्या चरकामध्ये खोबरं टाकलं जातं आणि त्याच्यामध्ये तो कोलू फिरवला जातो. खऱ्या अर्थाने तो बैलाने फिरवायचा असतो, पण तो माणसाकडून फिरवून घेतला जाईल. आणि एवढं सगळं कष्टाचं काम केल्यानंतर खारं पाणी अंघोळीसाठी, त्यामुळे संपूर्ण शरीराची अक्षरशः लाही लाही होत असे. आणि ती लाही लाही झाल्याच्या नंतर सुद्धा अनेक वेळा मनामध्ये विचार येई, इथेच प्राणत्याग करावा, पण नाही, पण नाही. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारिला रिपू जगती असा कवण जन्मला, असं सांगत पेटून उठले. शेजारच्या कैद्यांशी वार्तालाप सुरू केला. एक दोन नव्हे तर तब्बल पाचशे कैद्यांचे साक्षरता वर्ग घेतले. तेथे पाटी पेन्सिलची कोणतीही सोय नव्हती, पण तुरुंगाच्या मैदानामध्ये असणाऱ्या वाळूमध्ये बोटांनी अक्षर रेखाटावी आणि कैद्यांना सुसंस्कृत करावं हे सावरकर होते. आणि त्या तुरुंगामध्ये कैद्यांचं ग्रंथालयही सुरू करून दिलं. हे सर्व काम झाल्यानंतर सुद्धा रात्रीच्या वेळी काव्य स्फुरावे. आजकाल निसर्गाच्या सानिध्यामध्ये असताना सामान्य माणसाला काव्य लिहिता येत नाही, पण आठ आठ दहा दहा तास काम केल्यानंतर, कोलू फिरवल्यानंतर, आसुडाच्या फटक्यांचा मार आणि ते दयनीय असं अन्न खाल्ल्यानंतर सुद्धा, साक्षरता वर्ग घेऊन झाल्यानंतर सुद्धा कमलासारखं महाकाव्य स्फूर्त, याला सावरकर म्हणतात. मर्मबंधातली ठेवई ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव, मर्मबंधातली ठेवई या काव्याचा जन्म सुद्धा त्याच तुरुंगामध्ये झाला होता. यानंतरचे दोन कालखंड फार महत्वाचे आहेत. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे सदतीस या सात वर्षाच्या कालखंडामध्ये सावरकर हे स्थानबद्ध होते. आणि फक्त आपल्याला सावरकर माहिती असतात ते म्हणजे मदनलाल धिंगरांच्या हाती पिस्तूल देणारे, एवढंच नव्हे तर मार्शलिस्टच्या बंदरामध्ये उडी मारणारे धाडसी सावरकर, नव्हे तर बॉम्ब आणि पिस्तुले बनवणारे सावरकर. पण ज्यावेळी हेच सावरकर रत्नागिरीमध्ये आले त्यावेळी त्यांनी समाज प्रबोधनाकडे आपला दृष्टिकोन वळविला. अस्पृश्यता दूर करण्यासाठी मंदिरे खुली केली. भागोजी शील या त्यांच्या धनिकाच्या सहाय्याने त्यांनी पतितपावन नावाचं मंदिर उभारलं आणि त्या मंदिर हे सर्व जातीयांना खुलं करून दिलं. एवढंच नव्हे तर त्यांनी विविध प्रकारची जातीयता नष्ट व्हावी याच्यासाठी बारा आंतरजातीय विवाह लावल्याचा सुद्धा उल्लेख आपल्याला आढळून येतो. आणि हे सर्व करत असताना त्या काळी अस्पृश्यतेमध्ये सात प्रकारच्या बंदी होत्या. बेटीबंदी, रोटीबंदी, व्यवहारबंदी, व्यवसायबंदी, सिंधुबंदी, शुद्धीबंदी. आणि या सर्व बंदींना नष्ट करण्यासाठी म्हणून त्यांनी त्या सात प्रकारच्या बंदींमधून नष्ट करण्यासाठी समाजामध्ये कळकळीनं प्रबोधन केलं. हेतू पुरस्सरपणे हिंदू हा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये त्यांनी हिंदू समाजाची एक व्याख्या केली किंवा हिंदू या शब्दाची व्याख्या केली. आजपर्यंत हिंदू ही याच्या व्याख्या अनेक झाल्या, पण शेवटच्या प्रेषिताची व्याख्या जी म्हणता येईल ना ती ती व्याख्या होती. आ सिंधू सिंधू पर्यंत हा यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवै हिंदू इति स्मृतः अशी ती व्याख्या होती.
आपल्याला भूक लागली म्हणून आपण खातो, त्याला आपण प्रकृती म्हणतो. दुसऱ्याला मिळू नये म्हणून आपल्याला भूक नसताना सुद्धा आपण खातो, त्याला आपण विकृती म्हणतो. आणि यथाशक्ती सर्वजण वाटून खातो ना, त्याला आपण म्हणतो ती संस्कृती. या संस्कृतीची बीज त्यांनी त्या ग्रंथामधून आपल्याला दिली. सावरकरांचं साहित्य हे अमाप होतं. इंग्रजी भाषांची ते ज्यावेळी व्याख्याने देत त्यावेळी लंडनमध्ये असताना सुद्धा त्यांना विविध प्रकारची ती व्याख्याने ऐकण्यासाठी तेथील प्रा प्राचार्य त्यांच्या मुलांना पाठवत असत. संस्कृतमध्ये तर विपुल साहित्य त्यांचं आहे. हिंदीच्या राष्ट्रभाषा परिषदेने मान्य करावं एवढं प्रभावी वक्तृत्व त्यांचं होतं आणि उर्दूमध्ये गझलही त्यांनी केल्या. ज्याचा कर म्हणजे हात, जो आपल्याला पडत्या काळात सावरतो ना, तो खरा सावरकर, तोच खरा सावरकर. आता कैचे देणे घेणे, आता संपते बोलणे, हे सावरकरांचे शेवटचे शब्द. त्यां जो मृत्यू जन्मापासून त्यांच्या पाठीशी लागला होता ना, त्याच मृत्यूवर सावरकरांनी विजय मिळवला. त्यांच्या त्या आत्मार्पणास प्रणाम करतो आणि थांबतो. जय हिंद.